दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
श्री दत्त बहुउद्देशीय संस्था, शेलगाव, तालुका करमाळा यांच्या अंतर्गत चालणारे अवधूत विद्यालय यामध्ये शिक्षकांना होणाऱ्या त्रासाबद्दल सोलापुरामध्ये आंदोलन सुरू करण्यात आलं. यामध्ये 2002-3 पासून काम करत असलेल्या शिक्षकांना 2008ला ऑर्डर दिली आणि 2008च्या शिक्षकांना सिनियर दाखवून 2002-3च्या शिक्षकांना ज्युनियर दाखवण्यात आलं. त्यामुळे त्यांना आता भविष्यामध्ये पेन्शन मिळण्यासाठी अडचण निर्माण होते. या विद्यालयामध्ये शिक्षकांना वैयक्तिक कर्जासाठी लागणारी कागदपत्र, फॉर्म 16 मागितला असता त्यांना ते दिलं जात नाही. त्यासाठी विद्यालयाकडून पैशाची मागणी केली जाते. 3 वर्ष या शिक्षकांचं इन्क्रीमेंट दिलं नाही. अशा मनमानी पद्धतीनं शाळा चालवणाऱ्या मुख्याध्यापकावर कारवाईच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. या उपोषणास वंचित बहुजन आघाडी सोलापूरच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. तसंच शिक्षक भारती संघटनेला न्याय मिळेपर्यंत वंचित बहुजन आघाडी पाठपुरावा करणार आणि या आंदोलनात सहभागी होणार असल्याची भूमिका मांडण्यात आली.
नमस्कार, मी विजयकुमार गुंड, शिक्षक भारती संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे करमाळ्याचा. करमाळा तालुक्यातील अवधूत विद्यालय वांगी नंबर 2 या शाळेतील आमच्या संघटनेचे जे सगळे सभासद आहेत, 5-6 शिक्षक आणि कर्मचारी, या शिक्षकांवरती सातत्याने गेल्या 10-15 वर्षापासून अन्याय चालू आहे. या शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बाजीराव वनवे हे त्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक असून संस्थेचे निकटवर्ती आहेत. या शाळेतील शिक्षकांवरती सन 2002 पासून आजपर्यंत सातत्याने या मुख्याध्यापकाकडून अन्याय केला जातोय, न्याय दिला जात नाही. संघटनेने वारंवार या शाळेला, संस्थेला निवेदनं दिलेली आहेत आणि शिक्षण विभागामध्ये शिक्षणाधिकारी असतील, उपसंचालक असतील, संचालक, आयुक्त या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी देऊन सुद्धा या मुख्याध्यापकावर आतापर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. या शाळेमधल्या मुख्याध्यापकाचा मनमानी पद्धतीने जो कारभार चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि या शाळेतले शिक्षक यामध्ये साखळी उपोषणात सहभागी झालेले आहेत.
जय भीम मित्रांनो, आजचा विषय असा आहे, शिक्षक भारती संघटनेच्या वतीने आज सोलापूर या ठिकाणी शिक्षकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार विरोधात आज साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा विषय असा आहे की सोलापूर जिल्ह्यातील श्री बहुउद्देशीय संस्था या संस्थेअंतर्गत चालणारे अवधूत महाविद्यालय, अवधूत विद्यालय या विद्यालयामध्ये शिक्षकांवर वारंवार अन्याय अत्याचार होत आहेत. तर यामध्ये जे शिक्षक 2002 2003 पासून या संस्थेमध्ये काम करतात त्या शिक्षकांना ज्युनियर दाखवून 2008 पासून जे शिक्षक लागलाय त्यांना मुख्याध्यापक करून या शिक्षकांवर अन्याय झालेला आहे. तसेच या शिक्षकांना त्यांचे पगारपत्र, पगार बिल त्यांच्या हातात दिले जात नाही. या शिक्षकांना त्यांच्या आर्थिक अडचणीमध्ये वैयक्तिक वैयक्तिक कर्ज काढण्यासाठी जेव्हा फॉर्म 16ची ते मागणी संस्थेकडे करतात, त्यांना फॉर्म 16 दिला जात नाही आणि त्याच्यावर सही शिक्केची मागणी केली असता त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते. अशा प्रकारे या संस्थेमध्ये अन्याय अत्याचार चालू आहे. ह्या होणारा अन्याय अत्याचार वंचित बहुजन आघाडी सहन करू शकणार नाही. वंचित बहुजन आघाडी आज या शिक्षक भारती संघटनेसोबत आहे आणि या समस्या जर नाही सुटल्या तर आम्ही वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेऊन यांची समस्या लवकरात लवकर सोडवणार आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय.
यावेळी शिक्षक संघटनेचे तालुका अध्यक्ष विजयकुमार बाबूराव गुंड, सुजित कुमार काटमोरे, किशोर जाधवर, नितीन कुमार कांबळे, गोरख ढेरे, मारुती साखरे तसंच वंचित बहुजन आघाडी उत्तर विधानसभेचे विक्रांत गायकवाड, शहर मध्य विधानसभेचे सोलापूर शहर उपाध्यक्ष श्रीनिवास संगेपाग आणि सर्व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.